वेळ तारीख ठरली, अखेर निर्णय ठरला. 100% महायुतीचाच मुख्यमंत्री. शिंदे गावी, गृहमंत्रीपद मिळणार का की उपमुख्यमंत्रीपद? पाहूया महाराष्ट्रात मुख्यमंत्री नेमकं कोण? महायुतीतील चर्चेत सस्पेन्स. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. या निवडणुकीत महायुतीत बहुमत मिळालं. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना देखील काही जागांवर विजय मिळाला. पण महायुतीत स्पष्ट बहुमत असल्यामुळे महायुतीचा उमेदवारच मुख्यमंत्री होईल हे नक्की होतं. आणि आज चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील तारीखच सांगून टाकली. 5 डिसेंबर रोजी 5 वाजता शपथविधी ठरला. मात्र हा निर्णय राज्यपालांकडून यायला हवा. बावनकुळे स्वतःला राज्यपाल समजायला लागले की काय, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. 2 दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला. त्यावेळी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. यामुळे महायुतीमध्ये कोणत्याही पक्षाच्या नेत्याला नाराजी नाही हे दर्शवण्याचा प्रयत्न होत होता. शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा या इच्छेने शिवसेनेचे नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणाऱ्या बातम्या समोर येऊ लागल्या. याचप्रमाणे अजित पवार यांच्या पक्षाकडून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे समन्वय साधत असल्याचं दिसून आलं. पण तरीही मुख्यमंत्रीपदावर कोणत्या पक्षाचा आणि कोणता आमदार विराजमान होईल हे सांगणं कठीण आहे. कारण 2022मध्ये शिवसेनेच्या फुटीनंतर सर्वांना वाटत होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील, परंतु अचानक एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून सर्वच अंदाज चुकीचे ठरवले गेले. एकनाथ शिंदेंनी देखील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मोदी आणि शाह जे ठरवतील त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल. तसेच महायुतीला मोठा पक्ष असलेल्या भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी जे ठरवलं ते आम्हाला मान्य असेल, असं ते म्हणाले. याबाबत एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील का किंवा पक्षप्रमुखाच्या भूमिकेतून पक्ष वाढवण्याचे कार्य करतील का, याचे उत्तर आगामी काळात कळेलच. जर शिंदे मुख्यमंत्री बनले नाहीत तर उपमुख्यमंत्री पदासाठी नवीन पर्याय देखील असेल आणि तसेच त्यांच्याकडून गृहमंत्री पदाची देखील मागणी केली जात आहे. तसेच शिंदे यांच्या पत्रकार परिषदेनंतर लगेच नागपूरमध्ये चंद्रकांत बावनकुळे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या वक्तव्याचा आभार व्यक्त केला. यामुळे सर्व गोष्टी अगोदरच नियोजनबद्ध असल्याचे चर्चेत येऊ लागले. भाजपचा मुख्यमंत्री होणे जवळपास निश्चित झाले दिसते. काही माध्यमांच्या हवाल्यानं दिल्लीमध्ये आज संध्याकाळी तिन्ही पक्षांचे प्रमुख एकत्र येणार आहेत आणि या चर्चेत मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेणार आहेत. भाजपच्या सर्व नेत्यांनी यावर बोलणे टाळल्यामुळे ह्या सर्व प्रक्रियेतून सस्पेन्स अजूनही कायम आहे. मात्र आज झालेल्या अजित पवार यांच्या पत्रकार परिषदेमधून त्यांनी स्पष्ट व्यक्त केलं आहे की बहुमत भाजपकडे असल्यामुळे त्यांचाच मुख्यमंत्री होईल. आता यावर तिन्ही पक्षांचे प्रमुख एकत्र येऊन कसा तोडगा काढतील हे पुढील काळात समजेल. विरोधकांकडून एकनाथ शिंदे गावी गेले असल्याने अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यावर अजित पवारांनी देखील एका शब्दात उत्तर दिले की शनिवार रविवारी काम नसल्यामुळे ते गावी गेले आहेत. तर ते कितपत खरं तेच बघणं महत्त्वाचं ठरेल.